G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
कर्जत येथील प्रसिद्ध अडते व्यापारी रामराजे प्रफुल्ल नेवसे यांना शेतकऱ्याचे पैसे देण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पैशाची बॅग घेऊन जात असताना दोन चोरट्यांनी दुचाकीवर येऊन बाजार समितीच्या प्रवेशद्वाराबाहेर डोळ्यामध्ये मिरची पूड टाकून रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवत रोकड पळवण्याचा प्रयत्न केला. या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली होती. या प्रकरणी कर्जत पोलिसांनी व स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने पाथर्डी येथील एका आरोपीला, जो प्रत्यक्ष या घटनेमध्ये सहभागी झालेला होता, त्या चोरट्याला जेरबंद केले आहे. याबद्दल आज कृषी उत्पन्न बाजार समिती व व्यापारी आघाडी याचप्रमाणे प्रफुल्ल नेवसे यांच्या वतीनं पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव व तपासी पोलीस अधिकारी श्री मुलानी साहेब यांचा सन्मान करण्यात आला. एवढेच नव्हे तर या चोरट्यांना जोरदार विरोध करणारे रामराजे प्रफुल्ल नेवसे यांच्या धाडसाचे देखील पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव यांनी यावेळी विशेष कौतुक केले व प्रत्येक व्यक्तीने अशा पद्धतीने धाडस दाखवण्याची गरज आहे असे ते यावेळी म्हणाले. पोलीस अधिकाऱ्यांनी केलेल्या या कामगिरीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अशाच पद्धतीने कर्जत शहरामध्ये व तालुक्यात गुन्हेगारी रोखण्यासाठी अधिकाऱ्यांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन सर्वांनी यावेळी बोलताना केले आहे. यावेळी बाजार समितीचे सभापती काकासाहेब तापकीर, उपसभापती आबासाहेब पाटील, व्यापारी आघाडीचे अध्यक्ष बिभीषण खोसे पाटील, उपन उपाध्यक्ष महावीर शेठ बोरा, सचिव प्रसाद शहा, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रफुल्ल शेठ नेवसे, राम ढेरे, काकासाहेब ढेरे, नगरसेवक भाऊसाहेब तोरडमल व भास्कर भैलमे, संतोष भंडारी, विशाल छाजेड याचप्रमाणे कल्याण काळे व विशाल भंडारी यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
पोलीस स्टेशनच्या या मुख्य इमारतीमध्ये माननीय दौलतराव जाधव साहेब यांच्या दालनामध्ये या ठिकाणी मार्केट कमिटीचे सभापती माननीय काकासाहेब तापकीर, उपसभापती माननीय अभय आबा पाटील, कर्जत व्यापारी अध्यक्ष बिभीषण खोसे, उपाध्यक्ष महावीरभाऊ बोरा, मार्केट कमिटीचे संचालक प्रफुल्लजी नेवसे, काही दिवसापूर्वी कर्जत शहरामध्ये चोरीच्या व्यापारविषयक घटनांचं सत्र सुरू झालं होतं. त्यामध्ये ज्येष्ठ व्यापारी यांच्या चिरंजीवांच्या हातून बॅग हिसकून नेण्याची मोठी घटना कर्जतमध्ये घडली होती. तशाच प्रकारची घटना अगदी अलीकडच्या आठवड्यापूर्वी या ठिकाणी मार्केट कमिटीच्या प्रवेशद्वाराजवळ घडली आणि त्या घटनेचा शोध लावण्याचं महत्त्वाचं काम माननीय साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या पोलीस टीमनं केलं. याचं अभिनंदन करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. माननीय मार्केटचे सभापती, उपसभापती आणि संचालक यांच्यासह कर्जत शहरातील व्यापारी असोसिएशनचे सर्व मान्यवर या ठिकाणी आलेलो आहोत. साहेबांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. शासनाच्या या महत्त्वाच्या पदावर न्याय देताना त्यांनी व्यापारी मित्रांना न्याय दिलेला आहे, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. अशाच प्रकारच्या चोरी चोरीच्या घटनांवर आपली
एक नोटबुक आण साहेब, हे आपल्याला मीटिंग
आपली जरब असावी अशा प्रकारचं शासनाचं धोरण असतं. माननीय राकेशजी ओला साहेब डी एस पी आणि विशेष महानिरीक्षक विश्वाजी नांगरे पाटील यांच्याशीही ह्या व्यापारी असोसिएशनने संपर्क केला आहे साहेब. तर या दोघांचं मार्गदर्शन आम्हाला निश्चितपणानं मिळालेलं आहे. राम ढेरे इथं उपस्थित आहेत. त्यांच्या दालनामध्ये विश्वाजी नांगरे पाटील या ठिकाणी बाजार तळावर व्यापाऱ्यांना भेटण्यासाठी खास आले होते.
मिटिंग केली, मिटिंग घेतली होती त्यांनी. म्हणजे आम्हाला तिथं बोलून आणलं परत तिथं मिटिंगला भेटले आम्हाला.
अशा प्रकारचे तुम्ही आणि आम्ही असे एकमेकाला सहकार्य करणारे सर्वजण आहोत. तर तुमच्या नेतृत्वाखाली कर्जत तालुक्यात या भुरट्या चोरांचा कायमचा बंदोबस्त व्हावा यासाठी आम्ही पण सहकार्य करण्यास तयार आहोत. आमच्या व्यापारी मित्रांनी, अनेक मित्रांनी तुमच्या डिपार्टमेंटच्या सांगण्यावरून विविध यंत्रणांचा वापर केला आहे. सुरक्षा रक्षक नेमलेत, गार्ड नेमलेत, त्या ठिकाणी सी सी टी व्ही सुद्धा तुमच्या सांगण्यावरून या ठिकाणी आम्ही तुमच्या उपयोगासाठी म्हणून केलेले आहेत. स्वतःच्या संरक्षणासाठी तर आहेतच, परंतु तुम्हाला पोलीस यंत्रणेला त्याचा उपयोग व्हावा यासाठी आम्ही सी सी टी व्ही सुद्धा बसवलेले आहेत. तर आपण सर्वजण या ठिकाणी तुमच्या कौतुकासाठी, अभिनंदनासाठी आलो आहोत. मी शासनाचं, शासनाच्या यंत्रणेचं आणि दौलतराव जाधव साहेब यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या हातून चांगलं कार्य होत राहावं अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
कमिटीच्या दारामध्ये जी चोरी करण्याचा प्रयत्न झाला तो प्रकार अतिशय गंभीर होता.
घे ना, चहा घे ना. मग सगळ्याच
पण आपले इथले जाधव साहेब आणि त्यांची तपासी अधिकारी आणि यांनी एक आठ दिवसात तो तपास लावून तो आरोपी जेलबंद केला. त्याबद्दल त्या वतीने आपण सगळ्या व्यापाऱ्यांच्या वतीने आणि मार्केट कमिटीच्या वतीने त्यांचं स्वागत आणि आभार मानण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. साहेब, तुमच्या त्या सांगण्यानंतर आम्ही मार्केट कमिटीमध्ये लगेच जे रोड कव्हर करीन असा कॅमेरा समोर परवाच बसवला आहे, कारण ते पहिला नव्हता, पण आतमध्ये होते, पण पूर्वी नव्हता, पण ते ताबडतोब आम्ही ते करून तो रोड कव्हर करीन इथपर्यंत तो कॅमेरा आम्ही बसवून घेतलेला आहे. तुम्ही चांगलं काम करून एक व्यापाऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल पुन्हा एक तुम्हाला तुमचं धन्यवाद व्यक्त करतो. त्याचबरोबर रोडनी जरा ट्रॅफिक जाम होते, पहिला तुमचं कायम एक कर्मचारी फिरत राहायचा, पण ते काय आता दिसत नाही.
नाही, ते काय आलं, ते परेड चालू झाली, परेडला कर्मचारी गेले.
रोड हां हां तर तेवढं एक रोडच्या ट्रॅफिकच्या बाबतीत एक कर्मचारी नेमणूक करून
आय जीचं इन्स्पेक्शन आणि सव्वीस जानेवारी अशा दोन्ही गोष्टी आहेत.
हा म्हणजे ते फार पहिले फार कडक होतं. आता कुणी कुठं गाडी उभा करते, कुणी गाडी लावून देतंय,
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. ह्यो विषय बरोबर आहे.
पहिले ते पट्टे बिट्टे मारलेले आहेत,
त्याच्यामुळं ट्रॅफिक जाम होतंय. पहिलं एकदम त्याला असे ते दुरी लावलेली होती, पण त्याला नवीन रोडचं काम झाल्यावर ती दोरी निघाली.
करू आता. ते कसं आहे, आमचे कर्मचारी आहे ना अधिकारी सोबत असल्यामुळे. तर आल्यापासून माझे सर्वांशी भेटीगाठी होत राहत आहेत, परंतु मी इथं आल्यानंतर सगळ्यात पहिलं, कारण की कर्जत शहर झालं, मी पूर्वी श्रीगोंद्याला काम केलेलं आहे आणि घरफोड्या होणं, चोऱ्या होणं किंवा रॉबरी होणं या घटना कर्जत, श्रीगोंदा, जामखेड या तालुक्यांना काही नवीन नाही. मी श्रीगोंद्याला येण्यापूर्वी श्रीगोंद्याला तर खुनासह दरोडे झालेले आहेत खूप, पण माझ्या दोन वर्षाच्या कार्यकालात एकही खुनासह दरोडा झालेला नव्हता. माझ्या आधी झालेले होते, परंतु काही रॉबऱ्या झाल्या आहेत. आम्ही सर्वच्या सर्व रॉबऱ्या डिटेक्ट केल्या होत्या. काही पारधी समाजाचे काही गुन्हेगारी टोळ्या आहेत, तर त्यांनीसुद्धा ते ड्रॉप वगैरे करतात, दरोडे, तर आम्ही त्याच्यावर दरोडेचे गुन्हे दाखल केले. ते ड्रॉप याच्यासाठी करतात का त्यांना असं वाटतं की चिटिंग दाखल केली म्हणजे इझिली जामीन मिळून जातो, पण आम्ही त्याच्यावर दरोड्याचे गुन्हे दाखल करून त्या डोळ्या टोळ्यासुद्धा गजाआड केल्या. माझ्याकडे तिकडे अंकुश ढवळे नावाचे मातब्बर हवालदार होते. डिटेक्शन पारधी समाजाचे जे गुन्हेगारी लोक आहेत त्यांच्याबद्दल इत्यंभूत माहिती असलेले अंकुश ढवळे आणि त्यांच्यासोबत आमची चार पाच कर्मचाऱ्यांची डिटेक्शन टीम प्लस माझ्याकडं तिकडे एक गाव आहे आपलं कर्जतच्याच बॉर्डरवर आहे, तिथले एक भिल्ल समाजाची टोळी होती, दहा बारा भिल्ल समाजाची. नेहमी दर आठवड्याला आमचं कोम्बिंग ऑपरेशन असायचं पारधी वस्तीमध्ये, जिथे गुन्हेगारी टोळ्या राहतात. सगळेच पारधी काही चोर नसत नाही, काही चांगले पण कामधंदे करणारे पण आहेत, पण जे गुन्हेगारी टोळ्या आहेत तर आम्ही नेहमी कोम्बिंग ऑपरेशन करायचो आणि हे बाहेरून आलेले त्यांचे नातेवाईक गुन्हेगार पकडायचो. त्याच्यामुळं आमचा क्राईम तिथे कंट्रोलमध्ये होता. आणि श्रीगोंद्यामध्ये हा फार जास्त प्रॉब्लेम आहे कर्जतच्या तुलनेत. तर म्हणून मग मी आल्या आल्या मी इथं बघितलं तर इथे काही डिटेक्शनला कोणी असे खास लोक नेमलेले नव्हते. मग मुलानी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही तीन चार लोक नेमलेले आहेत आणि ही पहिलंच त्यांचं डिटेक्शन आल्या आल्या लगेच त्यांनी केलेलं आहे. तर मी रजेवर असताना हा गुन्हा घडला होता, म्हणजे मी मला वाटतं हजर होणार होतो त्याच्या आदल्या दिवशी हा गुन्हा घडला होता.
तर मी आल्यानंतर मग यांनी सगळं C C T V footage फार जामखेडपर्यंत जाऊन चेक केलं त्यांनी, आरोपी कुठल्या मार्गे. त्याच्यासाठी एक स्पेशल कॅमेरा लावा. तुमच्या दुकानातल्या आत जे काही तुमचे ग्राहक येतात आणि त्याने काही एखादी वस्तू उचलून नेऊ नये वगैरे यासाठी तुमचं जे सर्वेलन्स आहे कॅमेऱ्याद्वारे, त्याच्या व्यतिरिक्त एक कॅमेरा पोलिसांसाठी. म्हणजे तुमचे जेवढे पण व्यापारी असतील, जेवढे पण मोठे दुकानदार असतील, छोटे टपरीवाले तर काय लावत नाहीत समजा, पण जे ज्यांची मोठे दुकानं आहेत आणि रस्त्यावर आहेत, रस्त्याला लागून आहेत आणि रस्त्यालाच असतात, कारण की त्याशिवाय व्यापार होत नाही, तर कपड्याचे असतील किंवा शोरूम असतील, तर तिथे आपण जेवढे कॅमेरे आत लावले, एक कॅमेरा जो आहे तुमचा तुमच्या दरवाजात नस असला तर असू द्या, परंतु रोड कव्हर करणारा राईटचा आणि लेफ्टचा हवा. म्हणजे उद्या कधी काही घटना तिथे घडली, हीच नाही उद्या मारामारी झाली, एखाद्याचा जीव गेला, काही घटना घडली, तर आपल्याला खरा गुन्हेगार कोण आहे याची माहिती मिळेल आणि योग्य आरोपीला आपण न्यायालयाच्या प्रक्रियेमध्ये आणू शकतो. तर त्याच्यामुळं तुमचे सर्व व्यापारी असोसिएशन इथले चांगले लोक आहेत, मला सगळी माहिती मिळाली. ऑलरेडी तुम्ही काही लोकांनी कॅमेरे लावलेले आहेत, अजून जर लावता आले आणि शहर आपलं सुरक्षित झालं, किंवा मग तुम्ही नगरपालिकेला सांगून नगरपालिकेवर जरा दबाव बनवून नगरपालिकेने जरी सगळे रस्त्याचे बरेच रस्ते येतात इथं कर्जतमध्ये, सात आठ रस्ते आहेत जे शहरातून बाहेर पडतात, तर ते मुख्य रस्ते जर कव्हर केले सी सी टी व्ही कॅमेऱ्याने मध्यभागी दोन दोन सोडलं तर ते सुद्धा आपल्या फायद्याचं होतं. तर ते झालं तर, परंतु तुम्ही लावलेलेच आहेत, त्यात फक्त एक ॲडिशनल कॅमेरा तुमचा रस्ता पूर्ण कव्हर करणार असेल, मग तिथे अपघात घडू दे, रॉबरी घडू दे, दरोडा घडू दे, आपल्याला त्याचा फायदा पण होतो. आणि हे सगळं असल्यामुळे ना, जसे गावात टवाळखोर किंवा समाजकंटक जे असतात ते त्या ठिकाणी कुठलाही गोंधळ घालायला घाबरतात की इथे आपण सी सी टी व्हीमध्ये सापडले जाऊन आपली सुटका होणार नाही.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.